नमस्कार, आज आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे असं चमचे भरून लोणच्याचा मसाला घातलेला आहे सुहानाचा. ओके, त्याच्यानंतर आपण इथे फोडणी पण करून घेतलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये गूळ घालतोय. गूळ पण चवीनुसार कमी जास्त करू शकता. चार साडेचार चमचे आपण इथे गूळ घातलेला आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तिखट वगैरे काहीच घालायची गरज नाहीये. आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे तुम्ही लगेच पण खाऊ शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर मस्त चटपटीत लागतं हे.
आणि आता आपण याच्यामध्ये फोडणी घालणार आहोत. फोडणीमध्ये आपण दोन चमचे तेल टाकले, त्याच्यानंतर मोहरी, हिंग आणि हळद. ओके, तर आता आपल्याला हे याच्यावर टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे आपलं इन्स्टंट चटपटीत असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. Okay, thank you so much. आपण याच्यामध्ये दोन चमचे मसाला घातला आहे आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे आणि गुळाचं प्रमाण पण तुम्हाला जर गोड कमी हवा असेल तर गूळ कमी करू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे लोणचं रेडी झालं आहे. नक्की करून पहा. Thank you, thank you so much.